नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी खूप एक्सायटेड आहे. फायनली आपल्या किट्टूने सहा अंडी दिलेली आहेत. सगळ्यात आधी हा तुम्ही आमचा सेटअप पाहून घ्या. आम्ही त्यांना एक छोटासा स्पेस तयार केलेला आहे, जेणेकरून ते सुरक्षित राहू शकतात. आम्ही त्यांना रोज ऑर्गॅनिक सीड ठेवतो. व्हिटॅमिन, कॅल्शियम आणि सर्व फूड या प्रकारच्या भाज्या आमच्या बिट्टूला रोज लागतात, जेणेकरून ते हेल्दी राहतील आणि त्यांची अंडीसुद्धा मजबूत होतील. ही किट्टी एवढी प्रोॲक्टिव्ह आहे, आम्ही जे सांगल तसंच ते ऐकते. यांना सर्वात जास्त आवडतं ते म्हणजे मिक्स सीड, हे त्यांना खूप जास्त आवडतात आणि सॉफ्ट फूड ते एकदम आवडीने आणि चवीने खातात. चला तर आता आपण बघूया त्यांनी अंडी दिलेली आहेत ती. त्याला हा असा एक सेपरेट बॉक्स केला आहे, साईडला गवत वगैरे सुकलेलं टाकलेलं आहे. बघू शकता तुम्ही आता ही अंडी, टोटल सहा अंडी आहेत ही. आणि याची एक खास बात आहे की हे दोन दोनचे पेअर करून बसतं. तर हे आम्ही त्यावर फ्लॅश टाकलेला आहे. फ्लॅश टाकून तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये ते प्रोग्रेस दिसते आपल्याला. मी हे बॉक्सातून बाहेर काढून तुम्हाला दाखवतो ह्याच्यामध्ये कशी प्रोग्रेस होते ते. एक एक आहेत अंडी, ते बाहेर आता काढूया आपण आणि एक एक आपण आता बघूया. तर आता आपण ह्यांना काढूया आता बॉक्साच्या बाहेर. बॉक्स केलेला आहे आता ओपन. तर हळूच आपण एक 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 काढूया. आता रिस्क आहे, एकदम हळूहळू एकदम हाताने काढतोय मी. हळूच काढलेला आहे. आता ते काय करायचं, आपण ह्या फ्लॅशवर असं ठेवायचं, हळूच आपल्याला हे कॅमेरावर ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला प्रोग्रेस दिसते. तुम्ही बघू शकता ते ही प्रोग्रेस कशी आहे ते बघू शकता. हे बघा, व्यवस्थित तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे जे आहे मी धरलेलं आहे, तुम्ही बघू शकता वर जे आहे ते पिल्लू आहे. बघा, हे बघा वरच्या साईडला दिसतंय का तुम्हाला? हे दिसत असेल तुम्हाला, तयार होतंय ते. ठीक आहे, तो चलो दाखवलं मी तुम्हाला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. पुढचा अपडेट लवकरच घेऊन येतो. धन्यवाद.